अध्यक्ष महोदय, माझ्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने बाभुळगाव, कळंब, राळेगाव, दिग्रस, दारव्हा, पुसद, कारंजा, मानोरा आणि लोकसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर उच्च प्रतीचा कापूस पिकवला जातो. अध्यक्ष महोदय, या कापसाचा शोध देखील माझ्या लोकसभा क्षेत्रातील कळंब तालुक्यातील गृत्समद ऋषींनी लावला अशी आख्यायिका आहे, म्हणून या भागाला कापसाची जननी म्हणून संबोधले जाते. अध्यक्ष महोदय, देशात सर्वात लांब धाग्याचा कापूस हा यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर तालुक्यात पिकवला जातो. हे सर्व असून देखील सुद्धा कापूस बेल्ट असलेल्या या भागात सरकारचा कोणता उद्योग नाही, कोणताही टेक्स्टाईल पार्क नाही. यवतमाळ जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के शेतकरी हा कापूस उत्पादक शेतकरी असून सुद्धा कोणत्याही एम आय डी सीमध्ये लहान मोठ्या कापसावर आधारित उद्योग नाहीत. म्हणून पांढरे सोने पिकवणाऱ्या पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांना एकवीस वर्षात एकवीस हजार शेतकऱ्याच्या आत्महत्याची नोंद झाली आहे. ही आकडेवारी अत्यंत भयानक आहे. या भागात उद्योगधंदे आणि कापूस सोयाबीनला हमीभाव नसल्यामुळे या भागात सर्वात जास्त आत्महत्या होत आहे. अध्यक्ष महोदय, सोयाबीनचं बघायचं झालं तर यू एस फॉरेन कृषी सर्व्हिस एजन्सीनुसार देशात दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक लाख दहा हजार हेक्टर शेतीवरील एक लाख सव्वीस लाख टन सोयाबीनचे उत्पादन झाले. यातील एकोणचाळीस टक्के उत्पादन हे महाराष्ट्रातील आहे. मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर सोयाबीनची शेती करतात. अध्यक्ष महोदय, या मोठ्या प्रमाणावर उत्पादन होणाऱ्या सोयाबीनला दोन हजार अठरामध्ये सहा हजार रुपये भाव होता, परंतु आज सरकारने फक्त चार हजार आठशे ब्याण्णव रु-, ब्याण्णव रुपये हमी भाव दिलेला आहे आणि सोयाबीनचे सेंटर सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकारने बंद केलेले आहे. शेतकऱ्याचा सोयाबीन आज सुद्धा त्यांच्या घरामध्ये त्या ठिकाणी पडून आलेला आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्या यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही आपल्या मार्फत सरकारकडे विनंती करतो की माझ्या कापूस प्रक्रिया करणारे मोठे उद्योग स्थापन करावे, शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा योग्य मोबदला मिळावा, मोठ्या कापड गिरण्या, सूतगिरण्या, गव्हर्नमेंट उद्योग तसेच नवीन तंत्रज्ञानावर आधारित प्रक्रिया उद्योग निर्माण करणे खूप गरजेचे आहे. या भागात उद्योग आले तर माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळेल, युवकांना नोकऱ्या मिळतील आणि शेतकरी आत्महत्या थांबेल हे आणि माझ्या भागाचा विकास होईल.